नमस्कार मित्रांनो, आपण सध्या एका अपार्टमेंटच्या कामावर आहे. पाहू शकता, पाठीमागं भरपूर ऊन पडलंय आणि उन्हाचे दिवस आहेत आता. आणि पाठीमागं बघू शकता, उन्हामध्ये काम चालू आहे स्लॅबचं. बघू शकता, स्लॅब जो आहे ते लेवल करून पूर्ण झाले आणि आता स्टील बांधायला लागले. आणि हे आमचे मिस्त्री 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 आपका नाम क्या है मिस्त्री?
रामचरण.
राम किरण है. ये कैसे दिखते हैं देखो.
आंबा जायचे आहे, आंबा जायचे, आंबा.
आंबा जैसा दिखता है, बोलता है. इतना घाम पसीना आता है, फिर भी काम कर रहा है बेचारा. कहाँ से है भैया? महाराष्ट्र नहीं दिखता, तुम अलग दिखता है. हे बाहेरगावचे सगळे कामगार आहेत.
आमचं गाव महाराष्ट्रात आहे.
आता हे महाराष्ट्रात आलेत म्हणल्यावर महाराष्ट्रात गाव म्हणून सांगा लागले.
हो.
हो, हे आता तुम्ही स्लॅब जे बांधायला लागलाय त्यामध्ये किती अंतर असतंय? बिचार पाहू शकता, उन्हात काम करते. उंची थोडी आहे, बिल्डर पाय टाईप दिसते. दिसायला कसा गट्टू आहे आणि उन्हामध्ये काम चालू आहे. आता स्लॅबची जाळी जी आहे ती आतरा लागली. पाच इंचाला जे माप असतात आणि स्टील जे आहे ते आठ एम एम वापरलेलं आहे. हे सगळे कार्यकर्ते आहेत त्यांचे. राम राम मिस्त्री.
राम राम, बोला की.
जेवण झाले का नाही? बघा, मराठी येते माणसाला आपल्या महाराष्ट्रात येऊन. जय महाराष्ट्र म्हणा. काम चालू द्या आमचं. तुमची माहिती बघतोय आम्ही, तुम्ही काय करताय काम, काय नाही.
बघायला का?
हा?
बघायला.
हाँ? सबको दिखाते हाँ? क्या?
हे हे.
आपको बोलो ठंडा, धूप में बहुत ठंडा चाहिए क्योंकि धूप बहुत गिर रहा है.
ठंडा लेके आओ.
हाँ? पानी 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 सुबह लाया था, वो पिया नहीं क्या तुमने? संपले नाही हाय तर. हाँ, दो लाने का स्प्राईट आणा, थम्सअप आणा. उन्हामध्ये काम करतात त्यांना थंड थंड पाहिजे. बघू आपण साहेब काय म्हणतात आमचे. ओ साहेब, नमस्ते.